ओ नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन के रंग डाले, जिनकी होती है बहना ओ भाई किस्मत वाले।
जिनकी होती है बहना वो भाई किस्मत वाले।
राखी के कच्चे धागों से क्या बंधन है बनाए, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे, धरती पे जोड़े जाते।
त्या अधिकाऱ्याला सोडलं आणि मला शिव्या बसायला की तुमच्या चुका, अधिकाऱ्यांच्या चुका ह्या आमच्या कशा अंगाला घेतात. आणि मग तुमच्या एखाद्या वेळेस काही लोकप्रतिनिधी भडकला, काही बोलला, लगेच काहीतरी त्याचा वेगळा इश्यू होतो की लोकप्रतिनिधी माजले, अधिकाऱ्यांना काहीतरी बोललं. जनतेला न्याय मिळावा म्हणून महसूल विभागाने महसूल सप्ताह आयोजित केला. एक ऑगस्टपासून त्याची सुरुवात झाली. खरं तर जिल्ह्याच्या ठिकाणी त्याची सुरुवात करण्यात आली होती एक ऑगस्टला. जळगाव जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही हजर होतो. पालकमंत्री म्हणून भंडाऱ्याला पाहिजे होतो मी, पण तिथे स्वतः महसूल मंत्री होते तिथे, म्हणून त्यांच्या परवानगीने मी जळगावला थांबलो होतो. पण सामान्य जनतेचे अतिशय लहान लहान काम असतात या महसूल विभागामध्ये, त्याच्यासाठी त्यांना कायम फिरावं लागतं आणि मग त्या छोटी छोटी कामं होत नाही म्हणून ते शासनाच्या नावाने, अधिकाऱ्यांच्या नावाने, आणि मग अधिकारी ऐकत नाही, मग पुढाऱ्यांच्या नावाने शिव्या बसतात. असं एक किस्सा मला आठवतो. एक बराटे म्हणून व्यक्ती आहे, तर काहीतरी रजिस्ट्रार ऑफिसमध्ये ते नोंदणी ऑफिस असतं ना जे आपल्या केळकर हॉस्पिटलच्या समोर टाउन प्लॅनिंग आहे काहीतरी, त्याचं काम होत नाही तिथे, फिरतंय फिरतंय काम होत नाही आहे. तो फेसबुकवर माझ्याच नावाने कमेंट टाकतो, काम करत नाही अधिकारी. मी पण सांगून झालं त्या अधिकाऱ्याला, त्याचं काम होते ते फेसबुकवर माझ्याच नावाने सगळं, काय कामाचं आहे, काय करतोय, काही काम होत नाही, काय नाही, पण तुझं काय काम झालं नाही तुझं तेच तर टाउन प्लॅनिंग मध्ये माझं काम होत नाही. त्या अधिकाऱ्याला सोडलं आणि मला शिव्या बसायला. मी याच्यासाठी सांगतोय की तुमच्या चुका, अधिकाऱ्यांच्या चुका ह्या आमच्या कशा अंगाला घेतात. आणि मग तुमच्या एखाद्या वेळेस काही लोकप्रतिनिधी भडकला, काही बोलला, लगेच काहीतरी त्याचा वेगळा इश्यू होतो की लोकप्रतिनिधी माजले, अधिकाऱ्यांना काहीतरी बोललं, हात उचलला की शिवी दिली, काही झालं. खाजगी कामं आमचे काय असतात, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण राजस्व अभियानाची आज सुरुवात करतो, म्हणजे आजचा दिवस त्यांच्या नावाचा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? कडक प्रशासक, सामान्य जनतेला न्याय देणारे. अगदी सामान्य गरीबाचा गरीब माणूस जरी गेला तरी त्याला तिथे न्याय भेटायचा. आणि त्याच वेळेला त्यांच्या प्रशासनाच्या ह्याच्यातील व्यक्तीने जर कोणावर अन्याय केला, चूक केली तर ते त्यालाही सोडत नसत. अशी आता बरेच उदाहरणं आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले की त्यांच्या प्रशासकीय सेवेमध्ये एखाद्या व्यक्तीने कुठल्या सामान्य माणसाला त्रास दिला, काही झाला तर त्यालाही त्यांनी अतिशय कठोर शिक्षा केलेली. म्हणून जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय तर सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, परंतु प्रशासनाकडे काही चुका झाल्या तर त्यालाही कठोर शासन झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सख्या मेवण्याला सुद्धा सोडलं नव्हतं. त्या सख्या मेवण्याला पण त्यांनी शिक्षा केली होती. म्हणजे एखाद्या महिलेवर तिच्या अब्रूवर हात टाकला म्हणजे डोळे फोडले होते, सख्या मेवण्याचे डोळे फोडले. हा इतिहास आहे. जिथे त्यांनी स्वतःच्या मेवण्याला सोडलं नाही, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सोडलं नाही. फक्त जे खरं आहे ते करा, खोटं करू नका. आणि तुम्हाला खरं करण्यापासून कोणी प्रेशर आणत असेल, काय असेल तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा. परंतु ही जी सामान्य लोक आहेत, आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही जे सर्टिफिकेट वाचताय त्यांना असं वाटलं पाहिजे की हो, खरोखर शिवशाही आली, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताही लोक पण त्याप्रमाणे कामं होत आहेत. ते एक कंप्लेंट मी एक तारखेला तुम्ही होते तिथे प्रांत, तुम्ही पण होते की जेव्हा सगळं कॉम्प्युटरायझेशन झालं तितक्या चुका झाल्या, लहान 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 लहान, कोणाचं क्षेत्र चुकलं आहे, कोणाचं नावात गडबड झाली आहे. आता त्या चुका होऊन किती वर्ष झाली आहे, मला वाटतं आता पाच सात वर्षापेक्षा जास्त झाली. अजूनही त्या चुका दुरुस्त होत नाही. तो माणूस फिरतच राहतो, फिरतच राहतो. चूक केली आपण, फिरतोय तो, तो येऊन माझी चूक झाली, माझं इथे नाव चुकलं, जुने दाखले आणतोय तो, जुने तुम्हाला जुना उतारा आणून दाखवतोय, जुनं क्षेत्रफळ दाखवतोय तुम्हाला, पण ती दुरुस्त करायला मात्र आपली लोक तयार होत नाही लवकर. जोपर्यंत तोपर्यंत
पुढारी वळखत नाही.
जोपर्यंत त्या टेबलवर वजन पडत नाही काहीतरी, कामं होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शिवशाहीचे स्वप्न कशी पाहावी की चुका तुम्ही करायच्या आणि फिरायला त्या माणसाला लावायचं. मी फार कमी लक्ष घालतोय प्रशासकीय कामांमध्ये, पण मी जेव्हा लक्ष घालेल एखादी तर मी मग डायरेक्ट सस्पेंड पर्यंत झाला जातो.
मागचा अनुभव तुम्हाला ऐकला असेल तर बघा, मी लक्ष घालत नाही, ठीक आहे, अधिकाऱ्यांना मी प्रेशर आणत नाही, काही नाही, म्हणजे तुमची कामं तुम्ही करत राहा. पण जर सामान्य माणसाच्या तक्रारी माझ्याकडे आल्या तर मात्र मी गप्प बसणार नाही. पण तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही अतिशय चांगली कामं करताय आणि तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या काही तक्रारी नसतात, तक्रारी तर मग खालच्या सगळ्या की तुमच्यापर्यंत ते येतच नाही, ते प्रकरण तुमच्यापर्यंत येऊन दिलं जातं, पण कंट्रोल शेवटी तुमचा असतो. जसं आम्हाला जबाबदार पकडलं जातं की तुम्ही आमदार म्हणून लक्ष दिलं पाहिजे, तसं तहसील कचेरीमध्ये कोणी काही केलं तरी मी तहसीलदार म्हणून तुम्ही, किंवा प्रांत ऑफिस म्हणून तुम्ही, मी तुम्हाला जबाबदार राहील की खाली तुमचा कंट्रोल नाही, तुम्ही चेक करायला पाहिजे की तुम्ही पाहायला पाहिजे सगळं. आणि मी काही खाली नायब तहसीलदार किंवा अव्वल कारकून याच्याशी मी काही बोलत बसणार नाही. ते वरती बसायला की वरती प्रत्येक लहान लहान अधिकाऱ्यापर्यंत बोलणं मलाही शक्य नसतं, म्हणून आम्ही सहसा जे त्या कार्यालयाचे प्रमुख आहेत त्यांना आम्ही विचारणा करतो की असं असं काम आहे, असं अशी व्यक्ती आहे, त्याला असा असा प्रॉब्लेम होतोय, तुम्ही फोन केल्यावर तुम्ही करता, त्याच्यात मला काही म्हणजे शंका नाही की तुम्ही तुम्ही फोन करतो तुम्हाला असे अशी या माणसात आम्ही होतोय, तुमच्याकडे येतं लगेच तुम्ही कामं करून देता. परंतु या गोष्टी माझ्यापर्यंत येता कामा नये अशी माझी अपेक्षा आहे की लहान लहान गोष्टी या ज्या होत आहेत, शासन प्रयत्न करते दिवसेंदिवस ट्रान्सपरन्सी आणायची, की जितकी ट्रान्सपरन्सी लोकांना जरा घालायला कमी होईल. आता तर इतके सर्टिफिकेट आहे की जे तुम्हाला घर बसल्या मिळू शकतात. तुम्हाला सर्टिफिकेटसाठी बऱ्याचशा सर्टिफिकेटसाठी इथपर्यंत यायची आवश्यकताच नाही. घर बसल्या पण अजून लोकांना ते बऱ्याचशा लोकांना माहिती नाही द्यायची, म्हणजे सातबारा तुम्हाला घर बसल्या मिळतो, मग आता काय आता बरेचसे सर्टिफिकेट आता घर बसल्या मिळायला लागले तुम्हाला. काही स्पेसिफिक गोष्टी अशा आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला इथे यावं लागतं, म्हणजे तुम्ही अर्ज वर्ज करून गेले की ऑटोमॅटिक अपडेट होतं तुमच्या वेबसाईटवर ते समजतं, पण ते बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, म्हणून त्याची माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे. आपल्याकडे माणूस म्हणून काय एक सवय असते, स्वतःच्या भोवती सगळं केंद्रित ठेवायचं, की हे सगळं माझ्याजवळ राहिलं पाहिजे, झालं माझ्या हातात राहिलं पाहिजे, हे सगळं माझ्या मागे मागे सगळे फिरले पाहिजे. मी बसलोय, मी आहे तर काम होईल, तुम्ही गेला तर कामच होणार नाही, असं होत नसतं कधीच. जग कोणाने चालत नाही. साधी आपली म्हण आहे, रामकृष्णही आले गेले त्यावेळी जग का ओसीशी पडले, या धर्तीवर रामकृष्णही आले गेले, जग चाललंच आहे. देव परमेश्वरही येऊन गेले पण जग थांबलंय का? सुरूच आहे जग. म्हणून तुम्ही त्या जागेवर बसले नाही बसले काही फरक नाही पडणार आहे, कोणी कोणी ते काम करेल. आहे त्या जागी जर तुम्ही चांगली कामं केली लोक तुमचे नाव काढतात. मी तिथेही सांगितलं की काही काही अधिकारी असे आहेत की त्यांना लोक ट्रान्सफर झाले की सोडायला नाही म्हणतात की नाही, या अधिकाऱ्याला सोडायचं नाही, या अधिकाऱ्याने खूप चांगली कामं केली, सामान्य जनतेसाठी काम केलं आहे, त्यांनी ते ट्रान्सफर करू नका. पण शेवटी प्रशासकीय भाग असतो तर त्यांना जावं लागतं. पण असे किस्से या जिल्ह्यामध्येच कित्येक ठिकाणी घडले की तिथल्या अधिकाऱ्यांना जाताना लोकांनी विरोध केला की अधिकाऱ्यांना पाठवू नका इथनं, की शेवटी जावं लागतं तर मोठ्या प्रमाणामध्ये लोक रडतायत अशी निरोप देताना त्यांना असे उदाहरणं आम्ही पाहिलेली आहे. मग काय नाही, काय करणार आहे जगात येऊन, किती पैसा कमवणार आणि कोणासाठी कमवणार आहे? अनितीने कमवलेला पैसा टिकत नाही. म्हणजे तुमचा पोरगा कुठे ते खर्च करून येईन, कुठे उडवून येईन, काय सांगता येत नाही. काय उपयोग नाही या पैशांचा. अशा सुखा समाधानाने चांगली झोप लागली पाहिजे. रात्री तुम्ही घरी गेल्यावर असं वाटलं पाहिजे की आता मी शांतपणे झोपतो, मला चांगली झोप लागते, तर ती आयुष्य चांगलं. नाही तर आलेला पैसा कुठे ठेवू, कुठे इन्व्हेस्ट करू, त्याचं काय होईल, इथे घेऊन टाकलाय त्याच्यासाठी पैसे कुठून आणू, असं सगळ्यात काही अडचणी आहे. सामान्य जनतेसाठी जे एवढे चांगले हप्ता सप्ताह राबवण्यात येतोय याचा उद्देश फक्त एकच आहे, ट्रान्सपरन्सी कामामध्ये आली पाहिजे. जे लहान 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 छोटे छोटे प्रॉब्लेम आहे लोकांचे ते सुटले पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि हे जर खरं तुम्ही राबवलं, आता नेहमीसाठी करावं पाहिजे खरं आहे, नाही तर एक हप्ता राबवला तर झाला का, महसूल मंत्र्यांनी सांगितलं होतं एक हप्ता घ्या, संपलं. हे दर तीन चार सहा महिने घडलं पाहिजे या गोष्टी की एक तीन महिन्याने घेतलं किंवा सहा महिन्याने सहा सहा महिन्याने जरी प्रक्रिया राबवत गेले तर तुमच्यापर्यंत फारच असे क्वचित लोक येतील की काही काम त्यांचं थांबलंय. मी ते इथे एक प्रांत अधिकारी होते, तुम्ही नाव नाही घेतली त्यांनी, तुम्ही याच्या बऱ्याच दोन तीन टर्म आधी होते, चांगले मित्र होते माझे ते, त्यांना कधी कधी विचारायचं काय करतात, काही कामच नाही तुमच्या भुसामध्ये, काम नसायचं त्यांच्याकडे, सगळं करून सगळं मोकळे झाले. दुपारी वगैरे फोन केला, काय करताय साहेब, काय नाही यार बसलोय नुसतं इथे काहीच काम नाही माझ्याकडे. इतकं काम त्यांचं अपडेट असायचं, इतकं बरेच सगळं होऊन गेलेलं असायचं. काय फक्त या हा सर्टिफिकेटवर सह्या करतात, बाकी दुसरं काहीच काम नाही होणार माझ्याकडे आता. एवढं त्यांनी स्वतःला अपडेट करून ठेवलेलं होतं. अपेक्षा तीच असते की बरं हे इतकी इमर्जन्सी असते काही काही लोकांची सर्टिफिकेटसाठी, मी तुम्हाला बऱ्याच रात्री रात्री फोन करतो, मी तुम्हाला करून दिली ती कामं, जर की माफ करायचं उद्या शेवटचा दिवस आहे तर त्या नोकरीचं काम आहे सर्टिफिकेट, तर त्याला नाही मिळालं तर त्या नोकरी जाईल त्याची, तेवढ्या रात्री त्यांनी करून दिलं, ते काही हे नाही. पण सांगायचं तात्पर्य हे की त्या एका छोट्याशा गोष्टीमुळे त्याची नोकरी झाली जाते कधी कधी.
आणि तो त्याची नोकरी गेल्यानंतर तो काय करणार आहे? त्याला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये एवढा मोठा क्षण आला होता, माझं सगळं निघून गेलं. तर ती तुम्हाला कधी कधी ती व्यस्त असतात किंवा दुसरीकडे काही कामं, शासकीय कामं बरीच असतात, त्यामुळे कधी कधी करू शकत नाही. पण त्या लहानशा तुमच्या त्या चुकीमुळे म्हणा की दुर्लक्षामुळे म्हणा, त्या माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं. कोणाला इंजिनिअरिंगला मेडिकलला ऍडमिशन पाहिजे असेल पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये, ती मिळत नाही, त्याला ती फी भरणं अवघड जातं. मग नंतर खूप लहान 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 गोष्टी असतात ज्या सामान्य माणसासाठी अतिशय महत्वाच्या असतात. म्हणून या लहान लहान गोष्टीसाठी लोकांना थांबावं लागू नये म्हणून हा छोटासा प्रयत्न प्रशासनाने म्हणजे शासनाने केलेला आहे की हा पंधरवाडा राबवला आहे. पण शासन काही दरवेळी तुमच्या मागे लागून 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 काही करू शकणार नाही. म्हणून तो पंधरवाडा हा सप्ताह जरी आज राबवला जात आहे तरी याच्यात कंटिन्युटी राहिली पाहिजे. तुम्ही तुमचंच ठरवून घ्या की मला दिवसाची ही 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 कामं करायची आहेत. तुम्ही खरं मला असं वाटतं की आयसो लावलं पाहिजे मॅडम तुमच्या इथे, साहेबांच्या इथे आयसो सिस्टम लावलं पाहिजे सगळ्यांनी. ऑफिसर आयसो बनवलं पाहिजे. गरज पडली तर मला कन्सल्टंट नाही मला, मी आयसो मध्ये काम केलेलं आहे, तुम्हाला मी सांगेल सगळं. फायली कशा असाव्या, कसं नंबरिंग असावं, तुम्ही नसले तरी पण आता काही अडणार नाही, फाईल पाहूनच त्याला समजेल कुठे काय ठेवलं आहे. सिस्टम लावली पाहिजे. पण तुमच्या ऑफिसातला आयसो लावण्याचा प्रयत्न करा. आता तर खूप ऍडव्हान्स झालेला आहे, आता ते ए आय आलाय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक माध्यम इतकी आहे की तुम्हाला खरं त्या फाईलची पण गरज नाही. तुमच्या कम्प्युटर पाहिलं की लगेच समजेल की कुठे काय काय आलंय. तुमचे सगळे कम्प्युटर तुमच्या ऑफिसचे सगळे तुमच्या इथे जॉईन पाहिजे. कोण कम्प्युटरवर काय करतोय काय नाही. सॅप लावलाय का तुमच्या इथे? एस ए पी लावलाय सॅप, ते लावून घ्या. सगळे कम्प्युटर तुमच्या कम्प्युटरवर लिंक पाहिजे. तुम्ही प्रांत आहे, सगळे तुमच्या ऑफिसचे सगळे कम्प्युटर तुमच्या कम्प्युटरवर लिंक पाहिजे. कोण कर्मचारी काय करतोय कम्प्युटरवर, आता त्याचं काय चाललंय तुम्ही पाहू शकणार. तो कम्प्युटरवर आता काय करतोय, पत्ते खेळतोय, खरोखर काम करतोय. पत्ते म्हणजे ते गेम आहे बघ त्याचा, ते पण तुम्ही पाहू शकता. हे सांगायचं तात्पर्य हे की त्याच्यावर चेक राहील की माझे साहेब मला बघताय मी खरोखर काम करतोय की नाही. दिवसाचे जे आवर्स त्याला वर्किंग आवर्स दिले तेवढे जरी त्याने इमानदारीने काम केले तरी लोकांचे प्रश्न सुटले. पण तेवढे आवर्स त्याने काम केले पाहिजे. मात्र काही जास्त अपेक्षा नाही. पाच सहा तासाची ड्युटी असते, दहा ते सहा, तेवढे जरी काम केले तरी सगळे प्रश्न सुटले. फक्त त्याने त्या वेळेत येऊन जी कामं त्याला दिली तेवढी केली पाहिजे. पण ते मॉनिटर करणं तुमचं काम आहे. त्या सहा तास आठ तास तिथे बसतो की नाही बसतो, ते कामं करतो की नाही करतो. याच्याकडे फायली आल्या त्या कधी आल्या कधी क्लिअर झाल्या हे सगळे जर पाहिलं तर तुम्हाला हे राजस्व अभियान वगैरे राबवायची गरजच पडणार नाही. म्हणजे मला असा अपेक्षा होती की यावेळेला भुसावळचं नाव येईल तहसील प्रांताचं, पण आणि
आपण टॉपला आहोत सर, जिल्ह्यात टॉपला आहोत आपण, फक्त अनाऊन्स नाही केलं.
म्हणजे जिल्ह्यात टॉपला आहे, पण यावेळी बक्षीस नाही मिळलं. मला असं कळलं की अरे
कुणालाच नाही दिलं यावेळेला, त्यांनी कुणालाच दिलं नाही,
सगळ्यांनाच उत्तेजनार्थ देऊन टाकलं
पण आपण टॉपला आहोत सर सगळ्या कामांमध्ये.
चला, Very good.
Thank you sir.
अरे माझ्या वाड्यापासून खूप गोष्टी सुधारल्या आहेत, पण खालच्या स्टाफ नाही, ते स्टाफही दिसतोय मला बरं. खालच्या स्टाफने जोपर्यंत कॉपरेशन मिळत नाही वरचा अधिकारी काहीच करू शकत नाही. आणि तुम्हाला हेच सांगणं आहे की तुमच्याकडे आलेल्या फाईल या वेळेमध्ये पूर्ण झाल्या पाहिजे. म्हणजे अशा अभियान राबवायची गरज पडली नको पाहिजे. आणि फिरवा फिरवा करून लोकांना काय आनंद मिळतो? काहीच नाही. सामान्य लोकांच्या बद्दुआ घेऊन तुम्ही सुखी राहू शकत नाही. म्हणून चांगले कामं करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आज हे अभियान राबवलं जात आहे, त्या अभियानाला आपण खरोखर लाईक होतोय की नाही हे पाहण्याचा प्रयत्न करा. खरं आतापर्यंत भुसावळला उत्कृष्ट कामं झालीच आहे. मी नेहमी हे पाहतो साहेब की जसं कामं करायची अपेक्षा करतो तशी तुम्हाला फॅसिलिटी मिळायला पाहिजे, म्हणून मी नेहमी आग्रही असतो की नाही नाही अधिकाऱ्यांना सगळं काही व्यवस्थित मिळायला पाहिजे, मग त्यांच्याकडनं मी कामाची अपेक्षा करतो. मला कॉम्प्युटर पाहिजे, मी कॉम्प्युटर आणून दिले. आता तहसील कचेरीमध्ये बसण्याचा असं वाटत की कंजक्शन होतं, मी वरचा मजला मंजूर केला. ते आता एवढी जागा झाली आहे तहसीलमध्ये की एकेकाला एकेका रूममध्ये जरी कोंडून दिलं तरी रूम जास्त होतील, इतकं इतक्या रूम तिथे आता झालेलं आहे. पण आता त्यांनी कामं केली पाहिजे तशी. आणि तुम्हाला जे पाहिजे ते सगळं दिलं, स्पेशल रूम दिला आहे, सगळं काही कॉम्प्युटर दिला आहे, सगळं काही दिलेलं आहे. आता शिकायत म्हणजे आता तक्रार हे तर नाही की आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही आहे. म्हणजे एसी एसी पाहिजे तर ते पण लावून देतो बाबा, पण कामं झाली पाहिजे लोकांची. म्हणजे माझ्याकडे ऑफिसला ज्या तक्रारी येतात त्याच्यावर मी हे सगळं तुम्हाला सांगतो की अशा तक्रारी बरोबर नाही प्रशासनाच्या दृष्टीने, अधिकाऱ्यांच्या दृष्टीने पण. लोक सामान्य लोक येऊन काहीतरी फिरताय चार चार पाच पाच वर्ष, बरोबर वाटत नाहीये. नसेल होतं तुम्हाला माहिती आहे ना की त्या टेक्निकल अडचण आहे, कमीत कमी त्याचं म्हणणं घेऊन जे काही असेल की हा असा असा इश्यू आहे, हे होऊ शकत नाही, तुला बाबा दुसरीकडे अपील करायला तू मोकळा, इकडे अपील कर, फिरवत कशाला बसायचं त्यांना. मला तर शिव्या बसतो, मी बऱ्याचदा सांगतो की हे इलिगल काम आहे म्हणून मी नाही करत, मी फोन नाही करत. मला एक शिव्या बसतात, मी जेव्हा सांगतो की बाबा हे कायद्याच्या बाहेरचं काम आहे, मी करणार नाही, मी फोन नाही करणार, मी स्पष्ट सांगून देतो. मी मला जरा काय काय कामाचा माणूस आहे, आमच्या कामं करत नाही. कामं करत नाही म्हणजे ते कायद्याच्या चौकटीच्या तेवढं मी करेन, कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर करायला लागलो तर मीच कसं लोकांना अन्याय होईल एक प्रकारे कसं वागू. म्हणून कमी आपण स्पष्ट राहायचं, हे तुझा अर्ज आलेला आहे, हा याच्यात होऊ शकत नाही, निकाली करा.
तुमच्याकडे पेंडन्सी कशाला ठेवतात? म्हणून आजच्या या दिवशी खरं तर तुम्ही एम सॅमचंही सांगितलं, अतिशय चांगला तो विषय आहे. काही आपल्या भागातले जे मला आठवतं की जमिनीचे जे वाद होते देवस्थानच्या जमिनी वगैरे मान्यता दिले, त्याचे खूप चांगलं सगळ्यांनीच मदत केली, चांगला पॉझिटिव्ह रिपोर्ट गेला आणि त्या लोकांनाही न्याय मिळेल. त्याच्यातही तहसीलदार प्रांत दोघांनी खूप चांगली मदत केली आहे. म्हणजे जे सामान्य लोकांसाठी करू शकता ते करायचा प्रयत्न करत असता. फक्त खालच्या स्टाफ आहे त्यांना जर लवकर लवकर सगळं पाठवलं तर तुम्ही मोकळे. कोणा कुठे पेंडिंग आहे, साहेबांकडे पेंडिंग आहे, साहेबांकडे पण मी बघून घेईन मग का पेंडिंग आहे ते. पण तुमच्याकडे मात्र ते पेंडिंग राहता कामा नये, एवढंच सगळ्यांना सांगणं आहे. आजच्या या अभियानाच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है। इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार। इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार. इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.